हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका व्हिडिओमध्ये. तर आज खूप जास्त आणि जोरदार पाऊस पडत आहे आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये. तर आम्ही एका रिक्षामध्ये बसलेलो आहोत. आम्ही टू व्हीलर आणलेली आहे, पण टू व्हीलरवरती इतकं जास्त पाऊस लागत आहे. तुम्ही बघू शकता, मी एकदम जॅकेट घातलेलं आहे आणि हवा पण एवढी की हे तोंड बांधलेलं होतं आतापर्यंत, पण हे कॅमेरा आणि शूटिंगसाठी मी ओपन केलं आहे व्हिडिओसाठी. बघू शकता तुम्ही इशिका. तर हे आमचं बेस्ट प्राईस आहे पैठण रोडला. तर त्या बेस्ट प्राईसच्या पार्किंगमध्ये आम्ही सध्या थांबलेलो आहोत आणि इशिकाचे डॅडी बाहेर उभा आहेत. इथे खूप साऱ्या गाड्या आहेत, पर आपल्याला परवडेल म्हणजे असं स्वतःला पावसापासून जपण्यासाठी जर का काही मेन आम्हाला चांगलं काही सापडलेलं आहे तर ती आहे ही रिक्षा. देव त्याचं भलं करू तशी ही रिक्षा आहे. त्याच्या रिक्षामध्ये आम्ही इथे बसलो पार्किंगमध्ये. तुम्ही बघू शकता सगळीकडे फोर व्हीलर आहे सगळीकडे आणि पूर्ण पार्किंग टपकत आहे. बघा गाडी पूर्णपणे भिजलेले आहेत, पूर्ण भिजले, कारण की त्यांचं जॅकेट मी घातलेलं आहे. पूर्ण भिजले आणि विजा इतकं विचित्र कडू लागलेत ना खूप जास्त. पाऊस थोडासा कमी होस तर आम्ही इथे बसतो आणि मग पाऊस कमी झाल्याच्या नंतर परत घरी जायला निघतो. ईशा, चालायचं घरी पावसामध्ये? हे बघा, हे बेस्ट प्राइस आहे आणि त्याची पार्किंग मध्ये आम्ही बसलेलो आहे सध्या. लाईट गेलेली आहे, लाईट नाही आता, लाईट गेली आता, इकडची लाईट नाही आता. आम्हाला अंधारामध्ये बसलेलो आता आम्ही, लाईट गेलेली आहे, पावसाने लाईट गेली आमची. 10 मिनिटं झालेले आहेत आम्ही इथे फसलेलो आहोत. 10 मिनिटापासून आली लाईट, आली लाईट आली, बरं झालं लाईट आली. आणि थोडं मनाला धीर येतो. अंधारामध्ये एकदम घाबरलं होत आहे मन, कारण की विजा खूप जास्त कडकड कडकड चालू आहे. बघा, हे पार्किंग आहे, ह्या पार्किंग मध्ये आम्ही उभा आहे सगळेजण, रिक्षामध्ये बसलेलो आहे शांतपणे. बघूया आता आम्ही घरी कधी जात होतो. यांना कधीची मी रिक्वेस्ट करतेय आतमध्ये येऊन बसा बसा बसा, पण हे येऊन बसायला तयारच नाही. इशिका, तू बोल ना डॅडीला येऊन बसायला आतमध्ये.
डॅडी येऊन बसा ना आतमध्ये, तुम्ही भिजून जाईल ना, मग तुम्हाला कामाला कसं जावं पडेल डॅडी? मला सर्दी होईल, मला पण सर्दी होईल. हं? आपण पावसामध्ये भिजू भिजू आलो. हा, तुमच्या ऑफिसच्या सरांना ये नसले.
ये तर फायनली डॅडी बसले आतमध्ये. कसं वाटतंय पावसामध्ये भिजून तुम्हाला?
छान वाटतं.
छान वाटते.
हा, मग काय म्हणणार?
कसं वाटतं मला पावसामध्ये भिजून?
नाही छान वाटत.
हिच्यासाठी आम्ही आज इथपर्यंत आलेलो आहे आणि हिने खूप मोठी मिस्टेक केली होती आणि ती मिस्टेक सगळी सुधारण्यासाठी आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे सध्या. ते मिस्टेक काय केली आता हे आपण इशिकाकडून ऐकूया. हा बोला.
काय ना फ्रेंडला ना तिने मला सांगितलं आपण काय ना माझ्या फ्रेंडला ना तिने मला सांगितलं स्कूल सुटायला आली आमची, मग आम्ही खेळत होतो, तर त्याच्यासाठी आम्ही मैत्रीण मैत्रीण खेळत होतो, तर जुडवा बहीण खेळत होतो. मग अचानक क्लास उठली, आमचं आमचं सामान आमच्याच बॅगेत होतं, ते दुसरीचा माझ्या बॅगेत होतं आणि ती माझ्या बॅगेतलं तिचं होतं. त्याच्यामुळं आम्ही आजच रात्री तिच्याकडे गेलो, खूपच पाऊस येतोय.
जाऊन आम्ही आमचे बुक्स वगैरे सगळं काही चेंज करून आलो. असं आलो की नाही?
या
Tiffin, ID card, water bottle, books, pencil, everything सगळं काही चेंज केलं होतं ह्या दोघींनी. आणि आता उद्या सॅटर्डे संडे यांना होमवर्क खूप जास्त मिळालेला आहे. तर आम्हाला घरातून निघालो त्यावेळेस पाऊस नव्हता, बुक्स वगैरे चेंज केले त्यावेळेस थोडा थोडा पाऊस येत होता. आणि जसं घरी जायला निघालो की त्याच्यानंतर खूप धुवाधार पाऊस सुरू झाला. त्याच्यासाठी माझ्या डॅडीने सांगितलं की आपण कुठेतरी थांबू. तर थांबण्यासाठी आम्हाला सगळ्यात जास्त म्हणजे काही दिसलं तर ते आहे हे बेस्ट प्राईस पैठण रोडचं. इथे आम्ही पार्किंगमध्ये थांबलेलो आहे सध्या. आता अर्धा तास झाला आपल्याला थांबून, आम्हाला थांबून आता अर्धा तास होत आलेला आहे, कारण की मी हा
पेट्रोल नाही का गाडीमध्ये?
अरे पाऊस चालू आहे.
व्हिडिओ थांबून थांबून बनवलेला, एक साथ असा व्हिडिओ बनवलेला मी नाहीये.
अरे गाडीमध्ये पेट्रोल नाही आहे है ना?
तर बघूया आता आम्ही घरी कधी जातो, चांगल्या याच्यात जातो. आता प्रश्न हा पडला की एवढ्या पावसामध्ये आम्ही बसलो तर खरं या रिक्षामध्ये, पण या रिक्षाचा मालिक नाही आला पाहिजे, ज्याची रिक्षा आहे तो नाही आला पाहिजे. जर का तो आला तर आम्हाला उतरून बाहेर परत थांबावं लागेल.
हा हा, तर आता कसं मला वाटतंय सकाळपर्यंत पाऊस आहे, आता आम्ही कसं जावा घरी? सकाळपर्यंत पाऊस येतोय असंच वाटतंय मला. तुम्ही पण आज पावसामध्ये कधी फसले आहेत तर कमेंट करून आमच्या व्हिडिओना नक्की शेअर करा.
कमेंट.
मला खूप मजा येते पावसामध्ये बाहेर. पण एक काम ना, ती आलती ना, मग आमचं आमचं दिलं, तर तिने मला हे लॉलीपॉप दिलं आणि तिने पण घेतलं लॉलीपॉप, तर मी खायला लागली.
चला फायनली आता थोडा पाऊस कमी झालेला आहे, आता आम्ही निघतो. पर्स घ्यायची विसरणार होते मी, मला आठवण आली. ओके.
Thank you so much for the रिक्षाने खूप साथ दिली. ही आमची गाडी, आता याच्यात आम्ही जाणार. चलो.
चलो बाय फ्रेंड, आम्ही आमच्या घरी चाललो.
चलायचं का? चला. आता पाऊस थोडा थांबलेला आहे. आता ह्या पावसामध्ये आम्ही निघू शकतो. जास्त चालायसारखा पाऊस झालेला आहे सध्या. तर भेटूया आता आपण आपल्या घरी गेल्याच्या नंतर. जस्ट आता घरामध्ये आलो आणि घरी आल्याच्या नंतर माहिती पडत आहे की आपल्याकडे लाईटच नाही आहे सध्या. सगळ्या एवढं तुम्हाला सांगितलं ना मी, इतकं जोराचा पाऊस होता की त्यामध्ये लाईटच नाही, पूर्ण एरियाची लाईट नाही आमच्या. आता सध्या आम्ही सगळे भिजलेलो आहोत. हो ना ईशा? ईशाने तर हा रे नाही नाही हा स्वेटरवरती रेनकोट होता तिचा, पूर्णपणे भिजलेली आहे माझी बाई.
जॅकेट आणि माझ्या अंदर एक ड्रेस होता.
आता चेंज करतो आम्ही.
माझ्या अंदर एक ड्रेस होता. मम्मी मला वरती करण्याचा. अगं मी एकच हे राहू दे.
हा ते ठेवायचं ना आपल्याला.
मी माझे स्वेटर काढले. तुम्हाला कसं, मी छोटी आहे तर तुम्हाला दिसू नाही शकत. मी माझ्या बाहेर केले. मम्मी पिल्लू.
तर चला चेंज करूया. आणि हिच्या डॅडीने सांगितले आता आमच्या घरामध्ये एवढा प्रकाश पडला आहे त्याचं कारण आहे टॉर्च आहे, मोबाईलचा टॉर्च चालू केलेला आहे. आणि आता पटकन चेंज करतो, चेंज होऊन फ्रेश होतो, छान राहा फ्रेश होतो.
हॅलो फ्रेंड. अगं मी हात ना मम्मा हात ना.
आणि त्याच्यानंतर मग आपण गरम गरम भजी आणि चहा करणार आहोत, because त्याच्या डॅडीचा प्लॅन आहे. तर चला सगळेजण आपले कपडे चेंज करतात.
माझा पण प्लॅन आहे.
सगळ्यात पहिले मी कपडे चेंज करून घेते. तर इथे आपलं मंचुरियनचं सगळं हे बॅटर तयार झालेलं आहे आणि आता आपण मंचुरियन करणार आहोत, कारण की आता मस्त थंड थंडगार पाऊस चालू आहे आणि मस्त असे हे आपल्याला मंचुरियन आता आपल्याला तेलामध्ये छान तळून घ्यायचे आहे.
माझं पण दाखव.
तर चला याला थोडंसं 5 मिनिटं आपण रेस्ट करू देऊया आणि त्याच्यानंतर आपले मंचुरियन करायला आपण सुरुवात करूया.
बघा मी मम्मीचं दुसरे बनवते आणि याच्यामध्ये आपल्याला हे कलर्स ॲड करायचे. हे कलर्स, हे येलो आहे, रेड आणि हे वॉटर आहे आणि हे पीठ आणि माझं याच्यामध्ये मी मिक्स करते. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं भूलू नका हा, म्हणजे मी तुमच्या ब्लॉगमधली न्यू आहे. तर तुम्ही बघू शकता मी कशी बनवते, माझी मम्मी तशी बनवते आहे ना, त्याचं बघू बघू मी बनवते आहे. थोडंसं वॉटर टाकू आपण मिक्सिंग. ओ सॉरी, माझ्याकडून जास्त नाही पडलं. बस झालं, माझ्याकडून जास्त नाही पडलं. Yellow colour mixing. So सायनिया अरे
बस बस बस. तर आता मंचुरियन फ्राय करायचे आहेत आपल्याला आणि फ्राय झाल्याच्या नंतर हे असे प्लेट्समध्ये टिश्यू पेपर थोडेसे अथरायचे, ताकी जे काही तेल आहे ते तेल याला लागून जावं आणि मंचुरियन्सला जास्त तेल राहणार नाही. तर इथे आपलं जे बॅटर आहे हे चांगल्या प्रकारे भिजून गेलेलं आहे. आता आपण याला तळायला सुरुवात करूया. थांबवा, तर चला इतक्या जवळ नाही मोबाईल. इथे आपला गरम गरम चहा पण होतोय आणि हे आपले मंचुरियन पण होत आहेत. बस. हे बघा किती सुंदर आणि छान असे आपले तयार झालेले आहेत. गरमागरम पावसाच्या सीझनमध्ये असं काहीतरी खाल्लं तर मजाच येऊन जाते आणि त्यामध्ये करायलाही येते आणि खायलाही येते आणि खाणं आणि जे खातं त्याला द्यायलाही येते. किती सुंदर आणि छान आपले मंचुरियन तयार झालेले आहेत घरच्या घरी. याच्यामध्ये काहीही केमिकल यूज केलेले नाही आहेत, काहीही असं खराब प्रोडक्ट यूज केलेले नाही आहेत. घरगुती पद्धतीने छान सुंदर बनवायचे आणि घरी खायचे. तुम्ही खिडकीमधून बघू शकता किती जास्त आभाळ आलेला आहे आणि विजा पण कडकडणं चालू आहेत. आम्ही घरी आलो, देवाचा धन्यवाद, आम्ही घरी सुखरूप आलो. इथे आपले भजे झालेले आहेत मंचुरियन. आता आपण हे एका ह्या प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तर तेल असं गाळून घ्यायचं आणि गाळून घेतल्याच्या नंतर हे असं परातीमध्ये काढायचे. बघा किती कुरकुरे छान सुंदर झालेले आहेत प्लेट. तर चला आपले मंचुरियन आता तयार झालेले आहे. तर आपण सर्वात आधी गरम आहे पण थोडंसं टेस्ट करूया. इशिकाला थोडंसं का मम्मा गरम आहे.
छान आहे मम्मी, तुझा हात तर खूपच छान आहे.
वा, जसे हॉटेलमध्ये मिळतात एकदम त्या प्रकारचे आपले मोमोज तयार झालेले आहेत. खूप सुंदर.
बनवले तसे हॉटेल सारखंच मम्मीने बनवलं आहे, तर खूपच छान आहे.
तुझी डिश दाखव.
पर आता पण मम्मीने केलेलं आता मीच खाणार आहे. टाकले पण दुसरं हे असतं ना ते पण टाकले, तर खूप स्वादिष्ट बसणार आहे का असंच वाटतंय.
तर इथे आपला गरम गरम हा चहा आणि हे मंचुरियन तसे तर खाऊन झालेले आहेत अर्धे, पण एक छोटासा एक व्हिडिओसाठी दाखवत आहे. आणि आता आपण हे खाऊन झोपून जाणार आहोत, कारण आपलं जेवण झालेलं आहे आणि थोडंसं हे बाहेरून आलो होतो त्याच्यामुळे थोडंसं गरम गरम बनवलं होतं. तर फ्रेंड्स, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपलं ध्यान ठेवा. बाय.